Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवली आहे masala kaju curry. तर चला, मी आता इथे मीडियम साईजचे पाच कांदे घेतलेले आहेत आणि आता ते लांब असे मी कट करून घेणार आहे आणि कढईमध्ये आता आपण टाकून मसाला तयार करून घेणार आहोत. आता कांदा आपण थोडं तेल टाकून भाजून घेणार आहोत. तेल टाकलेलं आहे, साधारण एक दोन ते तीन चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपण कांद्यासोबतच भाजून घेणार आहोत. काजू करी म्हटली म्हणजे काजू आलेच. दहा बारा काजू घालून घ्यायचे आहे. यामुळे आपली जी ग्रेव्ही बनवणार आहोत ती क्रीमी तर होईलच, पण घट्ट पण होईल आणि त्याची टेस्ट खूप छान लागेल. इथे दोन हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला मसाल्यासोबत भाजून घ्यायच्या आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसूण कमीच घातला आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि आता आता कांदा टोमॅटो हे छान आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त असा मसाला आता आपला भाजला गेलेला आहे. मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊ. आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन ते अडीच चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. इथं काजू आपण फ्राय करणार आहोत तुपामध्ये. साधारण शंभर ग्रॅमच्या आसपास आपण काजू घेतलेले आहेत. चार लोकांसाठी ही भाजी सफिशियंट असणार आहे. तर बघा, आता मी एक छोटी वाटी काजू घेतलेले आहे आणि ते काजू आता आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला काजू फ्राय करायचे आहेत. बघा, आपण बाहेरून एक प्लेट भाजी आणतो, तितक्या पैशामध्ये आपल्या पूर्ण परिवाराचं जेवण होतं आणि सगळं आपण हायजेनिक पद्धतीने घरी बनवतो. सर्व काजू मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकता. आता जे तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे त्याच तुपामध्ये आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत. इथे एक गडबड घोटाळा झाला आहे आणि तो गडबड घोटाळा काय आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता बघा, मी मसाला टाकून घेतलेला आहे आणि गडबड घोटाळा असा झाला आहे की मी मसाले टाकायला विसरली. काही हरकत नाही, चुकीमधूनच माणूस शिकत राहतो. लगेच तडका पॅन ठेवून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे, दोन तेजपान घालून घेतलेले आहेत आणि दोन तीन लवंगा, दोन चार मिरे, तीन वेलदोडे असं घालून मी छान मसाला परतून घेणार आहे. हा मसाला लगेच परतला जातो बघा, आपले कलर लगेच बदलले आहेत मसाल्यांचे. आणि आता हा मसाला मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. मसाल्याशिवाय तर भाजी अपूर्णच राहिली असती ना आपली.
आता आपण मस्त मसाला फ्राय करून घेऊ. मला मसाला फ्राय करायला जवळजवळ आठ ते दहा मिनिट लागलेले आहेत. मी मंद आचेवरती मसाला फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दुसरे मसाले घालून घेणार आहोत. मी इथे छोटा चमचा हळद घातली, एक चमचा धने पावडर घालून घेतली आणि चवीनुसार आपण तिखट घालून घेणार आहोत. मी दोन चमचे तिखट घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ती पण अर्धा चमचा घालून घेणार आहोत. आता सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आधी आपण पाच ते सात मिनिट मसाला मंद आचेवर परतलेला आहे. आता आपण परत एक पाच ते सहा मिनिट मंद आचेवरच मसाला परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे, म्हणजे आपण जो टोमॅटो घातला आहे त्याचा आंबटपणा बॅलन्स होईल आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला परत मसाला शिजवून घ्यायचा आहे पाच ते सहा मिनिट. नंतर आपण जे मिक्सरला थोडा मसाला लागलेला असतो त्यात पाणी घालायचं आहे आणि ते थोडंसं मिसळून मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला आता मस्त उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. बघा तेल पण किती छान सुटलेलं आहे, मसाल्याला कलर सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण थोडं गरम पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे तयार. ग्रेव्ही ही घट्टच ठेवायची आहे आपल्याला, म्हणून थोडंसंच पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर आपली ग्रेव्ही पातळ होईल आणि सगळ्या भाजीचा मजा किरकिरा होईल. थोडं थोडं करून आपण गरम पाणी घातलेलं आहे. बस आता इतकं पाणी पुरे झालेलं आहे. मस्त उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आता मी यामध्ये काजू सोडून देणार आहे. काजू आता आपण मसाल्यात सोडून द्यायचे आहे आणि परत एक तीन ते चार मिनिट मंद आचेवरती भाजीला शिजवून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक कमेंट करायलाही विसरू नका. बघा भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे आणि उकळी पण आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये भाजी सर्व करूया. बघा भाजी आपली रेडी झालेली आहे. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.